नमस्कार मैत्रिणींनो, Rupali All Art चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण लोकरपासून गुलाबाचे फूल विणकाम शिकणार आहोत. अशा प्रकारे मी आधी दोन फुलं विणून घेतले गुलाबाचे. तर आज आपण लोकरपासून गुलाबाचे फुलांचे विणकाम करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लोकर लागणार आहे. आधी आपण गाठ टाकून मारून घेणार आहोत. अशा प्रकारे गाठ मारून झाल्यावर आपल्याला साखळी घ्यायची. तर आपण फुल विणकाम करण्यासाठी, गुलाबाचे फुल विणकाम करण्यासाठी 32 साखळ्या घेणार आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला आता 32 साखळ्या घेऊन दाखवते आणि 2 जास्त घ्यायच्या आहेत. अशा आपल्याला 34 साखळ्या घ्यायच्या आहेत एकूण. या बघा, 32 साखळ्या घेऊन झाल्या आहे आणि 2 एक्स्ट्रा घेतलेले आहे. अशा मी 34 साखळ्या घेतलेल्या आहे. तर आपण 1 नंबरच्या साखळीमध्ये एक मुका खांब टाकून, एक मुका खांब टाकून घेणार आहे मी त्याच्यात. बिनाआडीच्या खांबाला आपण मुका खांब म्हणतो. एक साखळी घेऊन आपण आता 2 साखळ्या घेऊन दोन साखळ्या घेतल्या मी. 2 साखळ्या घेऊन यामधील 2 साखळ्या घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तिसऱ्या साखळीला या 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत आपण एक खांब टाकून घेणार आहोत. हे बघा असा. परत 2 साखळ्या घ्यायच्या, 2 साखळ्या सोडून परत एक खांब घ्यायचा.
तर आपण असं पूर्ण पूर्ण साखळीमध्ये विणून घेणार आहे. 2 साकड्या वरती 2 साकड्या घेऊन खाली 2 साकड्या सोडून एक खांब घ्यायचा. असे खाते आपल्याला पूर्ण साखळीमध्ये विणायचे आहे शेवटपर्यंत. तर हे माझं पूर्ण साकड्यांमध्ये विणून झालं आहे. अशा प्रकारे आपण आता त्याचे बाजू पलटवायची. या बाजूने एक साखळी घेऊन या साईडला असं पलटवायचं. त्या साईडला आपण 3 साकड्या घेणार आहोत. 3 साकड्या घेऊन या साखळीच्या मध्यभागी आपण एक मुका खांब घेणार आहे. परत 3 साकड्या, परत या साखळीच्या मध्यभागी एक मुका खांब. 3 साकड्या एक मुका खांब. असं आपल्याला पूर्ण असं करत करत आपल्याला पूर्ण साखळी पूर्ण यापर्यंत विणायचं आहे. 3 साकड्या घ्यायच्या आणि ह्या दोघांच्या मध्यभागी एक मुका खांब घ्यायचा. तर आपण हे पूर्ण विणून घेणार आहे आता. तर हे बघा, आपलं 3 साकड्या आणि एक मुका खांब असं पूर्ण विणून झालेलं आहे. तर आपण आता गुलाबाची एक एक पाकळी तयार करणार आहोत फुलाची. तर आपल्याला या बाजूला इथपर्यंत झालं शेवटपर्यंत. आता आपल्याला इथं एक साखळी घेऊन एक मुका खांब घ्यायचा आहे. हा एक मुका खांब घेऊन आपल्याला मध्ये आडीवाले 8 खांब घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण याच्यात 8 खांब विणणार आहोत. एक मुका आणि 8 आपण साधे खांब विणून घेणार आहोत आडीवाले.
मी तुम्हाला खांब मोजून दाखवेल कशा पद्धतीने घ्यायचे. हा 7 आणि हे एक 8. एक आपला मुका घेतलेला होता तो 9 आणि आपण इथं परत एक 10वा मुका घेणार आहोत. मुका खांब आपण कशासाठी घेणार आहे? पाकळीला आकार येण्यासाठी गोल असा. हे 8 खांब आडीचे आणि हे 2 मुके, त्याच्यामुळे आपल्या पाकळीला गोल असा आकार आलेला आहे. ही एक पाकळी तयार झाली. परत पुढची तयार पाकळी करण्यासाठी आपल्याला परत मुका खांब घ्यायचा आहे असा बिना आडीचा. मुका खांब घेतल्यानंतर आपल्याला आडीचे 8 खांब घ्यायचे आहेत. मुका खांब घेतल्यामुळे आपल्या पाकळीला गोल असा आकार येतो आणि हे मोठे खांब घेतल्यामुळे आपली पाकळी छान अशी दिसते. जर मोठं करायचं असलं तर 2-2 साकड्या वाढवत जायच्या, मोठं फूल तयार करायचं असलं गुलाबाचं तर. तर हे आपले 8 झालेले आहेत खांब आडीवाले. परत आपण एक मुका खांब घेणार आहोत. ही आपली दुसरी पाकळी तयार झाली. तर आपल्याला प्रत्येक साखळीमध्ये म्हणजे ह्या प्रत्येक साखळीमध्ये आपल्याला 2 मुके आजूबाजूला आणि मध्यभागी 8 खांब आडीचे घ्यायचे. एक बिना आडीचे 2 खांब आजूबाजूला आणि मध्यभागी 8 खांब आडीचे, असे करत करत आपल्याला पूर्ण शेवटपर्यंत विणायचं आहे. तर आपण ते विणून घेऊ आता. तर हे बघा, 2 मुके खांब आणि 8 आडीवाले खांब टाकून आपले प्रत्येकाची एक एक पाकळी तयार झालेली आहे. 11 पाकळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. हे बघा अशा प्रकारे.
तर आपल्याला एक साखळी घेऊन शेवटच्या याच्यापर्यंत एक साखळी घेऊन आपण हा दोरा कट करून घेणार आहोत. आपल्याला फुलाचा आकार द्यायचा असेल तर इथून असं वाकवत वाकवत गोल करत करत अशा प्रकारे आपलं हे गुलाबाचं फूल तयार झालं. असे आपले अशा प्रकारे फूल विणून झालेले आहेत गुलाबाचे. सोपा आणि सरळ आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला आज गुलाबाचे फूल विणकाम शिकवले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.